रक्तदान हे जगातले सर्वात श्रेष्ठ दान आहे. जात पात धर्म गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव न पाळता रक्तदान करता येतो. गरीबातील गरीब व्यक्ती ज्यांच्याजवळ कुठलीच धन दौलत नाही तो व्यक्तीही रक्तदान करून इतर व्यक्तीचा जीव वाचवू शकतो. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या पावन स्मृती अंतर्गत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय घुग्घूस येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थांतर्फे आम्ही दरवर्षी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प घेत असतो. आमच्या माऊलींच्या आदेशानुसार आम्ही आज चंद्रपूर तालुक्यातर्फे <clears throat> घुग्घूस या ठिकाणी आपल्या ब्लॅक गोल्ड सिटीमध्ये हा जो कॅम्प आयोजित केला आहे, घुग्घूसवाल्या वासियांचा आम्हाला खूप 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 आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. या सहकार्यामुळे आम्ही आमचा संप्रदायातर्फे आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. या कार्यक्रमामुळे, या ब्लड कॅम्पमुळे आपल्या देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये sickle cells, blood cancer, thalassemia अशा प्रकारचे खूप सारे आजार होऊ घातले येत आहेत आणि गरीब परिवाराला ते प्रत्येक वेळेस ब्लड डोनेट करणं किंवा ब्लड विकत घेणे शक्य होत नाही. त्याकरता आमच्या संस्थांतर्फे फ्री ऑफ कॉस्ट, फ्रीमध्ये हे ब्लड आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आमच्या माऊलींनी आम्हाला जे शिकवण दिले आहे त्यानुसार आम्ही कार्य केलेलं आहे आणि जे कार्य केले ते आमच्या माऊलींचे अर्पण करतो. इथे संपतो.